अगं, तुला काय दिवाळीचं गिरायक बिरायक येते की नाही?
अगं, काय सांगू तुला, सकाळपासून वाट बघायला एक बी गिऱ्हाईक नाही. दिवाळी कशी साजरी करायची बया? हा, गिऱ्हाईक आलं, गिऱ्हाईक आलं. टुक टुक. हा, या या या.
बकुळे, एवढं जॅकेट फाटलंय, शिवून दे की.
हो, देते देते, शिवून देते. हे घ्या, झालं तुमचं शिवून.
किती रुपये झाले?
10 रुपये झाले.
हो का?
50 रुपये? बरं बरं, चिल्लर देते. हा, हे घ्या 40 रुपये.
येऊ का मग?
हो, या. गेला ग भया. आज 10 रुपये का होईना पण भेटले दिवसातले. चला, आता मस्तपैकी आपण शॉपिंग करायला जाऊ. हा, डुप्लिकेट नोट.